येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचंय, लाईक्स करायचंय. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. इंजिनिअरिंगचे जे विद्यार्थी असतात, डिग्री केलेले, जे डिप्लोमा करत नाही, ओके, ऑलरेडी तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना कल्पना असेल याची की BMC मध्ये दोन पोस्टसाठी फॉर्म अप्लिकेशन ऑलरेडी सुरू आहे, ज्याची लास्ट डेट 16 डिसेंबर जे IBPSने आणि विभागाने मेन्शन केलेली होती आणि मेन्शन केलेली आहेच. अजूनही डेटबद्दल आपल्याकडे एक प्रसिद्ध पत्रक वगैरे विभागामार्फत आणखी यायची वेळ आहे, ते येतीलच उद्यापर्यंत सगळं प्रसिद्ध पत्रक आता येतील. पण याच्यामध्ये आता काय चेंजेस होतील, होतील की नाही होतील, हा सगळ्यात मोठा मुद्दा. तर लक्षात घ्या, BMCच्या JEच्या पोस्टला, BMC सब इंजिनियरच्या पोस्टमध्ये काहीच चेंजेस झालेले नाही आणि काही चेंजेस होणार देखील नाही. सब इंजिनियरला डिग्री एलिजिबल होती, degree in civil engineering, okay, तर डिग्रीचेच विद्यार्थी सब इंजिनियरचा फॉर्म भरू शकतात आणि ज्यांनी भरले असतील ते देखील पात्र त्या ठिकाणी आहे. पण आता जो एक इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचा जो लढा एक सुरू होता, ज्यामध्ये BMC JE म्हणजे BMC junior engineer या पोस्टला आधी फक्त डिप्लोमाचे विद्यार्थी एलिजिबल होते, that minimum qualification should be diploma. But आता विद्यार्थ्यांच्या संघर्षाला आणखी एकदा यश आलेलं आहे आणि आता डिग्रीचे विद्यार्थी सुद्धा, ओके, माननीय आपल्या हायकोर्ट द्वारे आता एक त्यांचं सुद्धा एक प्रसिद्ध आलेलं आहे, त्यांचं ऑर्डर सुद्धा आलेलं आहे, कॉपी सुद्धा त्याची आलेली आहे आणि या कॉपीनुसार, या ऑर्डरनुसार BMC junior engineer या पोस्टसाठी डिप्लोमा सोबतच डिग्रीचे देखील विद्यार्थी इलिजिबल झालेले आहे. याचा आता ऑर्डर कॉपी हायकोर्टाने, ओके, विभागाला देखील पाठवली आहे आणि ते प्रस्तावित देखील केलेले आहे. आता विभाग, ओके, याचं प्रसिद्ध पत्रक उद्या म्हणजे 13 डिसेंबरला प्रसिद्ध करणार, ओके, ज्यामध्ये आता ते सांगणार की BMC junior इंजिनियरच्या पोस्टला आता डिग्री आणि डिप्लोमा दोन्ही विद्यार्थी, all graduate degree holders are to be permitted to apply. Okay, आता ते अप्लाय करू शकणार आहे. ज्युनियर इंजिनियरच्या पोस्टला डिग्रीचे विद्यार्थी सुद्धा अप्लाय करू शकतात. मग आता आजची तारीख 12, उद्याची तारीख 13, उद्याच्या डेटला आता या ऑर्डरमध्ये काय लिहिलं आहे तुम्ही सगळ्यात पहिले तर मी क्लिअरली त्या गोष्टी काही मेन्शन करतो. All graduate degree holders are permitted to be apply. Junior engineer या पोस्टला सगळे ग्रॅज्युएट विद्यार्थी आता अप्लाय करू शकतात. सेकंड त्यांनी म्हटलंय advertisement to be modified and modified advertisement to be publish.
ओके, आता एक तुम्ही याची एक परत जाहिरात बनवा. ओके, काय तुम्हाला त्याच्यामध्ये करायचं आहे, सरळ एकच राहतील. काय, ज्युनियर इंजिनियर कनिष्ठ अभियंतामध्ये ओके पदविका आणि पदवी ओके हे दोन्ही विद्यार्थी एलिजिबल केले जाणार. हे या ठिकाणी मॉडिफाईड होणार आहे. वॅकन्सीज वगैरे तर मॉडिफाईड वगैरे काही होणार नाही. ओके, मग ते जाहिरात तुम्ही पब्लिश करा असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता सगळं एक ऑर्डर कॉपी या ठिकाणी होती. 13 डिसेंबरला, 13 डिसेंबरला, 13 December 2024 corporation should publish a corrigendum, म्हणजे प्रसिद्ध पत्रक तुम्ही 13 डिसेंबरला विभागाला त्यांनी जाहीर करण्यासाठी सांगितलं आहे. त्यामध्ये ते मेन्शन करेल की जेईसाठी आता डिग्रीचे विद्यार्थी सुद्धा पात्र झालेले आहे. आता त्यांनी एक म्हटलं आहे की हा निर्णय ज्यावेळेस त्यांनी घेतलेला आणि ज्यावेळेस आता विभाग हे प्रसिद्ध पत्रक काढणार त्यामध्ये कोणत्याही केसला ही जाहिरात पोस्टपोन होऊ नये, म्हणजे ही एक्झाम, ही जे प्रोसेस आहे, एक्झामिनेशन प्रोसेस आहे, ही पोस्टपोन होऊ नये याची तुम्ही काळजी घ्या असं त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, आता काळजी घ्या म्हटलं म्हणजे काय, त्यांचं एक म्हणणं आहे की 16 डिसेंबरपर्यंत जर तुमची लास्ट डेट आहे, उद्यापासून जरी तुम्ही विद्यार्थी एलिजिबल केले, 13, 14, 15 आणि 16 4 दिवसात डिग्रीचे विद्यार्थी पूर्णच्या पूर्ण फॉर्म भरतील. ओके, म्हणजे जे नवीन विद्यार्थी जे एलिजिबल झाले जेईसाठी ते या 4 दिवसात फॉर्म भरतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. बट समवॉट हे थोडं आता अशक्य वाटत आहे. डिग्रीचे विद्यार्थी एलिजिबल झाले आहेत, त्यांचं सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन, पण 4 दिवसात नवीन विद्यार्थी इतक्या फास्टली फॉर्म कसं काय भरणार? ओके, तर मे बी याचा कॉल जो आहे तो विभाग घेतील. ओके, आणि जर विभागाला वगैरे वाटलं तर थोडे फॉर्म एक्सटेन्शन भेटू शकतं, सगळ्या विद्यार्थ्यांना फॉर्म एक्सटेन्शन भेटू शकतं. आता फॉर्म एक्सटेन्शन भेटतं की फॉर्म एक्सटेन्शन भेटत नाही, मोस्ट प्रोबेबली तरी फॉर्म एक्सटेन्शन भेटणार सगळ्या विद्यार्थ्यांना, कारण की 4 दिवसामध्ये ओके एवढे मल्टिपल विद्यार्थी ज्यावेळेस फॉर्म भरायला जातात त्यावेळेस साईट सुद्धा ओके जे वेबसाईटवरती आपण फॉर्म भरतो त्याच्यामध्ये सुद्धा ग्लिच येऊ शकतो. मग त्या ग्लिचमध्ये जर काही विद्यार्थी आणखी हुकले तर, काही विद्यार्थी जर फॉर्म भरू शकले नाही तर असं होऊ नये म्हणून मे बी फॉर्म थोडे एक्सटेंड होऊ शकतो. आणि नाहीच झाले तर मग काहीतरी उपाययोजना करण्यात येतील, ग्लिच वगैरे लगेच सॉल्व्ह करण्यात येतील आले तरी पण, आणि सगळे विद्यार्थी डिग्रीच्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरून घेतल्या जाणार. ओके, एक्झामिनेशन प्रोसेसला पोस्टपोन होऊ नये हाच ऑर्डर. ओके, आणि डिग्रीचे विद्यार्थी एलिजिबल करा, एलिजिबल झाले आहेत, ओके, हेच ऑर्डर कॉपीमध्ये मेन्शन केलेलं आहे. तर जे विद्यार्थी फॉर्म भरतील आणि ज्या विद्यार्थ्यांनी डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांनी ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे तरी तुम्ही एकच टार्गेट तुमचं ठेवायचं आहे, एकच शब्द तुम्ही लक्षात ठेवायचा आहे की selection process, okay, we do not intend to suspend the selection process or defer it. लांबणीवर जायचं किंवा पूर्णपणे ते सस्पेंड करा असं मुळीच या ऑर्डर कॉपीचं तरी म्हणणं नाही.
ओके, माननीय हायकोर्टांचं देखील या ठिकाणी असं म्हणणं काही नाही. म्हणून तुम्ही लक्षात घ्या, ज्यावेळेस उद्याला हे प्रसिद्ध पत्रक येणार, त्यांनी उद्यापासून जर तुम्हाला एलिजिबल म्हणजे उद्यापासून जर तुम्ही फॉर्म भरण्यासाठी सुरुवात झाली तर तुम्हाला लगेच नवीन विद्यार्थी जे इंजिनिअरिंगचे त्यांना लगेच आपले फॉर्म भरून घ्यायचे आहे. ओके, डिप्लोमा आणि डिग्री जर तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी केलेला आहे, तुम्ही जेईचाही फॉर्म भरू शकता मग आणि एससीचाही फॉर्म भरू शकता. डिप्लोमा डिग्री केलाय तर तुम्ही जेईचे फॉर्म भरू शकता आणि जर तुम्ही फक्त आणि फक्त डिप्लोमा केलाय तर तुम्ही फक्त आणि फक्त जेईचाच फॉर्म भरू शकता. आणखी काही विद्यार्थ्यांचे फॉर्म राहिले असतील तर तुम्ही शेवटच्या टोकापर्यंत न पोचता लवकरात लवकर आपली फॉर्म फिलिंग तुम्ही करून घ्यायची आहे. सर एससीला डिप्लोमा अलो करा. हे एससी एक मोठी पोस्ट आहे, सब इंजिनियरची पोस्ट आहे. त्या ठिकाणी आता हे असं परत मला कल्पना होती या गोष्टींची की असे पण काही क्वेश्चन विद्यार्थी करतील की सर जेईच्यासाठी तुम्ही म्हणजे डिग्रीसुद्धा एलिजिबल झालेली आहे आता, तर मग एससीला सुद्धा डिप्लोमा एलिजिबल करा. But that is very cross connection, असं पॉसिबल तरी वाटत नाही. ओके, पण मी माझा आजही मी दुपारला पण बोललो. ओके, जे कोणत्या गोष्टी होतात त्याला ॲक्सेप्ट करा. ओके, कॉम्पिटिशन वाढेल असा मुळीच विचार करू नका. कॉम्पिटिशन वाढेल ना, ओके, अरे एवढ्या मोठ्या कॉम्पिटिशनमधून सिलेक्शन घेणं that is the quality of student. हे आपली इंजिनिअरिंगची क्वालिटी आहे ना, हेच इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांची क्वालिटी आहे. मग इंजिनिअरिंगचे दोन्ही विद्यार्थी आहे, डिप्लोमा सुद्धा हा एक विद्यार्थी इंजिनिअरिंगचाच आहे ना, आणि डिग्रीवाला बिचारा सुद्धा तो इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे. ओके, सो हे चालत राहतील, तुम्ही अभ्यासाकडे लक्ष द्या. ओके, इथे क्लिअरली मेन्शन केलं आहे की सिलेक्शन प्रोसेस आणि एक्झामिनेशन प्रोसेसला लांबवू नका, तेवढ्या वेळेतच ॲप्रोप्रिएट टाइममध्येच ह्या सगळ्या गोष्टी करा, असंच या कॉपीमध्ये सांगितलं आहे. परत एकदा तुमच्या सगळ्यांचं इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. ओके, तुम्ही विद्यार्थी सगळे आता एलिजिबल झाले आहे, जोमाने आता अभ्यास करा आणि जोमाने आपल्या तयारीला लागा. ओके, परत एकदा क्लिअर करतो, जेईच्या BMC JEसाठी डिप्लोमाचे विद्यार्थी आधीच एलिजिबल होते, आता डिग्रीचे विद्यार्थी सुद्धा एलिजिबल झालेले आहात. जोमाने अभ्यास करा, जोमाने तयारी करा आणि यंदा तरी आता मग आपलं सिलेक्शन घेऊनच या, कारण की सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपल्या एंडनी सुरू असतं, आपल्या वेनी सुरू असतं, आपल्याला पाहिजे तसं सुरू असते, मग सिलेक्शन सुद्धा आता आपल्याला पाहिजे आहे आणि त्याचीच गरज आता आपल्या सगळ्यांना आहे. ओके, तर अशा प्रकारची एक माहिती होती, शॉर्ट इन्फॉर्मेशन घेऊन तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत मी आलेलो होतो. ओके, चलो BMC expected date 1 February पर्यंत. ओके, आता उद्याचा सगळी क्लिअर आयडिया येऊन जाणार. उद्या एक प्रसिद्ध पत्रक आलं विभागाचं की ते काय म्हणताय. ओके, फॉर्म फिलिंगची डेट वाढतील का तेच उद्या सगळं कळेल. जर फॉर्म फिलिंगची डेट वाढली ना तर मग एक्झामिनेशन डेट सुद्धा वाढणार. आताच्या परिस्थितीनुसार 16 डिसेंबर जर आपण डेट पकडली ना तर मग आपला पेपर फेब्रुवारीपर्यंत जातील. पण जर फॉर्मची डेट वाढली तर मग पेपर आपला मार्च महिन्यापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. ओके, तर उद्याला क्लिअर आयडिया भेटेल. 2 डिसेंबरपासून आपण BMCची ऑलरेडी ऑफलाईन ऑनलाईन बॅच या ठिकाणी टाकलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना BMC dedicated batch JEची SEची batch join करायची आहे त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करायचा आहे. तसंच BMCचं मास्टर बुक, ज्यामध्ये आपण पूर्ण टेक्निकलची theory with probable most expected MCQ आणि त्यानंतर IBPSचे MCQ आपण याच्यामध्ये ॲड केले आहे, थेरीसुद्धा याच्यामध्ये आहे. जे बुक यांना ज्या विद्यार्थ्यांना घरपोच हवं असेल हे बुक 530 रुपयामध्ये तुमचं होम डिलिव्हरी या बुकचं होऊ शकतं. ज्या विद्यार्थ्यांना बुक परचेस करायचं आहे त्यांनी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला एक लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही बुक तुमचं ऑर्डर करू शकता. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. ओके, परत सगळ्या विद्यार्थ्यांचं एकदा अभिनंदन आणि तुम्ही लगेच अभ्यासाला सुरुवात करणार ही अपेक्षा. ओके, काय अडचण नसेल तर हे 3 नंबर आपले आहे, कोणत्याही एका नंबरवरती कॉल करा आणि तुमची जे काही क्वेरी असेल त्याला सॉल्व्ह करा. ओके, भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओला. आणि तत्पूर्वी आणखी एक माहिती, TPAची एक्झामसुद्धा 31 डिसेंबरला आहे. ओके, या सगळ्यामध्ये त्या एक्झामकडे दुर्लक्ष करू नका, त्या एक्झामला सुद्धा टार्गेट करा. BMC सुद्धा फॉर्म भरा. फॉर्म भरल्यानंतर तुमचं एक असायला पाहिजे की माझा पुढचा पेपर 31 तारखेचा आहे, TPAचा पेपर निग्लेक्ट करू नका, त्याच्यामध्ये सुद्धा 261 जागा आहे. ओके, TPAचा सुद्धा अभ्यास करा आणि BMCची फॉर्म फिलिंग लवकरात लवकर करून घ्या. ओके, भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओला. Thank you so much, bye bye, take care.